हेच mark Zuckerberg याने केलं. एखादी कंपनी मोठी होत असताना दुसरा श्रीमंत व्यक्ती आपलं वर्चस्व कमी होऊ नये म्हणून ती कंपनी विकत घेतो. अगदी हेच mark Zuckerberg याने केलं असं फेडरल ट्रेड कमिशनचा दावा आहे. instagram, whatsapp याच्यामुळे आपलं मार्केट डाऊन होते अशी भीती मार्क झुकरबर्गला वाटली, म्हणून त्याने 2012 साली instagram आणि 2014 साली whatsapp विकत घेतलं. समोर प्रतिस्पर्धी ठेवायचाच नाही ह्या भावनेने हा व्यवहार झाला असं फेडरल ट्रेड कमिशनचं म्हणणं आहे. आणि सध्या यावरचा खटला अमेरिकेच्या वॉशिंग्टनमध्ये सुरू आहे. जर हा खटला mark Zuckerberg हरला तर त्याला या दोन्ही कंपन्या विकाव्या लागतील. पण एवढं काही होत नाही असं आम्हाला वाटतं. पण महत्त्वाचा मुद्दा हा की ही मक्तेदारी फक्त अमेरिकेतच नाही तर भारतात देखील सुरू आहे. IPL असेल, चॅम्पियन्स ट्रॉफी असेल, या महत्त्वाच्या सामन्यांच्या लाईव्ह स्ट्रीमिंगवर वर्चस्व गाजवण्यासाठी जिओने हॉटस्टारचे हक्क विकत घेतले आहेत. आता ही मक्तेदारी चूक की बरोबर, योग्य की अयोग्य हे तुम्हीच आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.